नमस्ते फ्रेंड्स, आज आपण एक किलोच्या अचूक प्रमाणामध्ये मूग डाळ आणि उडीद डाळचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. या पद्धतीने तुम्ही आठ ते दहा किलोचे पापड बनवून विक्रीसुद्धा करू शकता. याचे प्रमाण तुम्हाला ग्रॅम आणि चमचा दोन्हीमध्ये देणार आहे. आणि पापड जर विक्री करायचे असतील तर छान एकसारख्या आकाराचे गोल गरगरीत पापड कसे बनवायचे याची सुद्धा एक ट्रिक सांगणार आहे. उडीद डाळीचे पापड बनवणं हे सर्वांनाच किचकट वाटत असतं, त्यामुळे आज खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट असे काही वेळातच हे पापड कसे बनवता येतील तर याची सुद्धा मी एक सोपी ट्रिक सांगणार आहे. त्याचबरोबर पापड कसे वाळवायचे ते खूप जास्त वाकडे न होता त्याला ऊन द्यायचं की नाही किंवा घरात वाळवायचे का, ताटाला न चिकटणारे असे आपण पापड आज बनवणार आहोत. पापड बनवण्यासाठीचा लागणारा मसाला देखील आज आपण घरीच बनवणार आहोत, त्यामुळेच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्ससोबत जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा. चला तर मग पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. एक किलोच्या प्रमाणामध्ये मूग डाळ आणि उडीद डाळचे पापड बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मूग डाळ घेतलेली आहे. आता या दोन्ही डाळी मी स्वच्छ अशा कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत, कारण या डाळींवरती भरपूर प्रमाणामध्ये पावडर किंवा डस्ट असते, त्यामुळेच आपण स्वच्छ अशा नॅपकिनने किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्याने ह्या डाळी पुसूनच घ्यायच्या आहेत. त्यानंतर गिरणीतून दळून आणायच्या आहेत. पापडाचा इथे मसाला तयार करतोय तर त्याकरिता इथे पाव वाटी काळी मिरी घ्यायची आहे. काळी मिरी इथे भाजून वगैरे घ्यायची आवश्यकता नाहीये, अशीच आपल्याला ती खलबत्त्यामध्ये बारीक अशी कुटून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक न वाटता जाडसर अशीच आपल्याला ही काळी मिरी ठेवायची आहे, म्हणूनच मिक्सरमध्ये बारीक न करता अशी खलबत्त्यामध्ये ही कुटून घ्यावी. शक्यतो तुमच्याकडे जर का असा खलबत्ता नसेल तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या नॅपकिनवरती सुद्धा ही लाटण्याने कुटून घेऊ शकता. अगदी याच पद्धतीने चुकून जर का एखाद दुसरी मिरी राहिली असेल तर ती काळी मिरी सुद्धा आपल्याला अशी पुन्हा कुटून घ्यायची आहे बत्त्याच्या मदतीने, जेणेकरून पापड लाटताना ही काळी मिरी जी आहे ती मध्ये मध्ये येऊन आपले पापड इथे तुटणार नाहीयेत. आता काय करायचंय, ही काळी मिरी पूर्णपणे जाडसर अशी कुटून झाल्यानंतर चहाच्या गाळणीने ती गाळून घ्यायची आहे आणि त्याची जी पावडर आहे ती पूर्णपणे आपल्याला एका प्लेटमध्ये अशी काढून घ्यायची आहे. आता ही पावडर सुद्धा अगदी टाकून न देता तुम्ही भाजीमध्ये किंवा सलाडमध्ये तुम्ही वापरू शकता. काळ्या मिरीचा वापर करताना शक्यतो अशी गाळूनच घ्यायची आहे, म्हणजे पापड जे आहेत ना ते आपले पूर्ण काळसर होणार नाहीत. अशी जर का पावडर तुम्ही गाळून घेतली तर पापड इथे मस्त आपले बनवून तयार होतील. आता एका पातेल्यामध्ये वीस ग्रॅम म्हणजे दोन चमचे आपल्याला पापडखार घालून घ्यायचा आहे. एक किलोच्या पापडांच्या प्रमाणासाठी वीस ग्रॅम पापडखार अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यापेक्षा जास्त किंवा त्यापेक्षा कमी इथे पापडखार घालायचा नाही. आता ह्याच चमच्याने मोजून आपल्याला इथे दोन चमचे मीठ घालायचं आहे. मीठ सुद्धा आपल्याला वीस ग्रॅम असं घालायचंय. आता एका वाटीने मोजून इथे दीड वाटी सुरुवातीला मी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर का पापड इथे खारट आवडत असतील तर मीठ तुम्ही इथे वाढवलं तरी देखील चालेल, पण हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे.
आता हे मीठ आणि पापडखार पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं या पाण्यामध्ये आणि त्यानंतर आपण जी काळी मिरी कुटून घेतली होती तर ती या पाण्यात घालायची आहे. तुम्हाला जर का हिंग आवडत असेल तर अर्धा चमचा हिंग घातला तरी देखील चालेल. आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे इथे हलकंसं कोमट करून घ्यायचंय, खूप जास्त गरमही करायचं नाहीये. जर का पाणी खूप जास्त गरम झालं तर कोमट करून घ्या आणि त्यानंतर इथे आपण पुढची प्रोसेस करूया. एक किलोचं परफेक्ट पीठ इथे मी घेतलेलं आहे आणि त्यातीलच अर्धी वाटी किंवा एक वाटी पीठ पापडांना लावण्यासाठी कोरडं असं बाजूला ठेवून द्यायचं आहे सुरुवातीलाच. आता आपण जे पाणी इथे कोमट करून घेतलं होतं तर ते पाणी या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी शक्यतो कोमटच असावे हे लक्षात असू द्या. दीड वाटी पाणी आपण सुरुवातीला कोमट करून घेतलं होतं तर याच पाण्यामध्ये आपण हे पीठ पूर्णपणे भिजवून घेतोय. खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही एकदम, कारण हे पीठ चिकट असतं आणि लगेचच पातळ होऊ शकतं, त्यामुळे इथे काळजी घ्यायची आहे. अगदी मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये सुद्धा तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण वापरू शकता. दीड वाटी पाण्यामध्ये हे पीठ असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचं आहे. दीड वाटी पाणी घातल्यानंतर यामध्ये पुन्हा मी एक वाटी पाणी घालते, म्हणजे सुरुवातीपासून अडीच वाट्या पाणी आपण आता इथे पीठ मळण्यासाठी वापरलेलं आहे. उडीद डाळीचे पापड बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीठ बनवणं आणि त्याचबरोबर मसाला तयार करणं. तर त्या गोष्टींमधली पहिली सर्वात गोष्ट महत्त्वाची म्हणजे हे पीठ मळताना खूप घट्टसर असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, नाहीतर मग पापड खूप जास्त पातळ होतात आणि मग ते लाटताही येत नाही. जितकं घट्ट आपल्याला हे पीठ मळता येईल ना तितकं घट्ट हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. परफेक्ट अगदी याच पद्धतीने घट्टसर असा आपल्याला पिठाचा गोळा इथे भिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीपासून टोटल अडीच वाट्याच पाणी मी इथे वापरलेलं आहे. तुम्ही सुद्धा कमीत कमी पाणी इथे वापरून हे पीठ भिजवून घ्यायचंय. पीठ भिजवण्यासाठीच हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि त्यामुळेच आपले पापड सुद्धा अगदी मस्त बनवून तयार होणार आहेत. आता बघा पीठ अगदी भिजवून तयार झालेलं आहे, घट्टसर असं पीठ भिजलेलं आहे, हाताला सुद्धा अजिबात पीठ चिकटलेलं नाहीये. आणि हे पीठ आता आपण रात्रभर भिजवण्यासाठी असंच एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्यायचंय बाजूला. शक्यतो पीठ असं रात्रभर भिजवून घ्या, म्हणजे अगदी हे पीठ मौसूद होतं आणि त्याला खूप जास्त टेचून घेण्याची आवश्यकता लागत नाही. आता रात्रभर हे पीठ भिजवून घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच मी एखाद्या बत्त्याने हे पीठ टेचून घेणार आहे, जेणेकरून आपले हे पीठ जे आहे ना ते अगदी मौसूद बनवून तयार होईल. असं हे पीठ टेचून घेण्यासाठी तुमच्याकडे जर का पाटा वरवंटा असेल तर उत्तमच, पण नसेल तर तुम्ही ओट्याचा वापर करू शकता. ओटा मी इथे स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेला आहे. तर आता मी ओट्यावरच हे पीठ असं टेचून तुम्हाला दाखवणार आहे. अगदी थोडं थोडंसं करून आपल्याला हे पीठ टेचून घ्यायचं आहे. एकदम खूप जास्त मोठा गोळा घेऊ नका, जेणेकरून तुमचे हात भरून येतील आणि दुखून येतील. थोडंसं पीठ घेतल्यामुळे काय होतं ना की टेचायला देखील खूप छान मदत होते आणि पटकन ते अगदी एकसारखं असं टेचलं देखील जातं. आता हे पिठाला हलकासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, जेणेकरून ते खाली ओट्याला चिकटणार नाही आणि अतिशय मऊसूद असं बनवून तयार होईल. दोन्ही बाजूनी तेलाचा असा हात लावल्यानंतर आपण बत्त्याने त्याला टेचून घ्यायचं आहे. अगदी याच पद्धतीने सगळ्याच बाजूनी एकसारखं असं मी या पिठाला टेचून घेते आणि याचा मऊसूद असा गोळा बनवून तयार करून घेते. पापडाचं हे पीठ खूप जास्त कडक असल्यामुळे या पद्धतीने टेचून घेतलं ना की ते अगदी मऊसूत होतं आणि पापड लाटायला इथे खूप सोपं होऊन जातं. त्यामुळे शक्य तितकं हे आपल्याला मऊसूत असं हे पीठ टेचून घ्यायचं आहे. तेलाचा वापर कमीत कमी करायचा आहे, म्हणजे पापडांना तेलाचा वास देखील लागत नाही. टेचून घेतलेलं पीठ आणि मळलेलं पीठ यामध्ये तुम्ही फरक बघू शकता, किती मस्त मऊसूत आपलं इथे पीठ टेचून तयार झालेलं आहे. आता याच पद्धतीने इथे मी सर्वच पीठ कमीत कमी तेल लावून टेचून घेणार आहे. तर त्याआधी तुम्हाला या पिठापासूनचे गोळे कसे बनवायचे ते देखील मी सांगते. अगदी याच पद्धतीने लांबसडक असं हे पीठ आपल्याला वळवून घ्यायचं आहे आणि त्याचा इथे तुम्ही रोल देखील बनवून ठेवू शकता किंवा सारख्याच आकाराचे तुम्ही सुरीने याचे गोळे देखील कापून ठेवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. पापड लाटण्या अगोदर हे काम जर करून ठेवलं ना तर पापड लाटणंही खूप सोपं जातं, कारण प्रत्येक वेळेला पापड लाटायचा आणि त्यानंतर गोळा बनवायचा यामध्ये देखील भरपूर वेळ निघून जातो. म्हणूनच असे एकसारख्या आकाराचे गोळे बनवून ठेवा, म्हणजे पापड देखील एकसारखे येतात आणि वेळ देखील वाचतो. गोळे बनलेल्यांपैकी तुम्हाला मी इथे एक पिठाचा गोळा जवळून दाखवते की पापड खार जो आपण बनवलेला किंवा पापडाचा मसाला जो बनवलेला तो अगदी मस्तपैकी सगळ्याच पिठामध्ये एकसारखा असा लागला गेलेला आहे. किती छान दिसत आहे ना, आणि पीठ सुद्धा अगदी परफेक्ट इथे बनवून तयार झालेलं आहे. आता याच पद्धतीने इथे मी सर्वच पिठाचे गोळे बनवून घेते, म्हणजे आपलं पुढचं काम इथे सोपं होऊन जाईल. पीठ पूर्णपणे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ आपलं कडक होणार नाही किंवा वातडल्यासारखं होणार नाहीये. मस्त असे सगळ्याच पिठाचे इथे मी गोळे बनवून घेतलेले आहेत आणि ते एका डब्यामध्ये हवाबंद डब्यामध्ये झाकून ठेवणार आहे, म्हणजे इथे पीठ कडक होणार नाही. लागेल तसं अगदी दोन ते तीन गोळे या डब्यामधून काढून घ्यायचे आहेत आणि पुन्हा या डब्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता तुम्हाला मी इथे पापड लाटून दाखवते, तर त्यासाठी इथे मी पापड लाटण्याचं हे लाटणं घेतलेलं आहे. तुम्हाला जर का असं हे चिऱ्याचं लाटणं आवडत नसेल तर तुम्ही प्लेन लाटणं वापरलं तरी देखील चालेल. आता अगदी थोडंसं पीठ लावायचं आहे सुरुवातीला, खूप जास्त पिठाचा वापर देखील करू नका, म्हणजे आपले हे पापड खूप जास्त सफेद होणार नाहीत किंवा पांढरे होणार नाहीत. कमीत कमी पिठाचा वापर करून इथे हे पापड पातळसर असे लाटून घ्यायचे. शक्यतो पापड लाटताना पातळसर असाच लाटावा, म्हणजे तो सुकला ना की आणखीन जाड होतो आणि पापड मग तळल्यानंतर खूप जास्त कडक होऊन जातात. पापड लाटण्याच्या लाटण्याने हे जर का पापड लाटले तर कसे दिसतात आणि साध्या प्लेन लाटण्याने पापड लाटल्यावर कसे दिसतात तर हे तुम्हाला मी दोन्ही पद्धतीने दाखवणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकताय की हे लाटणं वापरून अशा पद्धतीचे पापड बनवून तयार होतात. तीन ते चार पापड तुम्हाला मी इथे लाटून दाखवलेले आहेत. आता तुम्हाला मी पापड गोल गरगरीत आणि एकसारख्या आकारामध्ये कसे लाटायचे, त्याचबरोबर प्लेन लाटण्याने पापड कसे बनवून तयार होतात तर ते सुद्धा दाखवणार आहे. तर त्याकरिता इथे मी प्लेन लाटणंच वापरलेलं आहे आणि पापडाचा इथे एक गोळा घेऊन पिठाचा वापर करून इथे मी पापड लाटून घेतलेला आहे.
पातळसर असा पापड लाटून झाल्यानंतर या पद्धतीची एक प्लेट घ्या किंवा एखाद्या डब्याचं झाकण तुम्ही घेऊ शकता आणि त्या त्याने काय करायचं, या पापडाला असा आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी मस्त गोल गरगरीत असा पापड बनवून तयार होतो. तुम्ही जर का पापडाचा छोटा मोठा बिझनेस करत असाल तर त्यासाठी तुम्हाला ही अतिशय मस्त अशी ट्रिक आहे. तुम्ही या पद्धतीने सर्वच असे एकसारखे पापड लाटून घेऊ शकता. या सेम पद्धतीने इथे मी सगळेच पापड लाटून घेतले. आणि त्याचबरोबर लक्षात ठेवायची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असेही पापड लाटताना पंख्याचा जरा देखील तुम्ही इथे वापर करायचा नाहीये, म्हणजे पंखा अगदी लगेचच लावायचा नाहीये, नाहीतर मग हे पापड लगेचच असे वाकडे होऊन जातील आणि ते वाकडे होऊन लगेचच असे तुटतात आणि मोडतात देखील. अगदी मस्त आणि परफेक्ट असे पापड इथे सर्वच बनवून तयार झालेले आहेत. बरोबर एक किलोच्या पिठामध्ये एकशे चाळीस ते एकशे पन्नास असे पापड बनवून तयार होतात. अगदी एकसारख्या आकारामध्ये सर्वच पापड इथे बनवून तयार झालेले आहेत आणि पंख्याचा वापर न केल्यामुळे पापड सुद्धा अगदी मस्त असे हवेला सुकलेले आहेत. दुसऱ्या दिवशी अगदी कोवळ्या उन्हामध्ये म्हणजे नऊ ते दहाचे जे ऊन असतं ना, तर त्या उन्हामध्ये एक तास हे पापड छान सुकवून घेतले. उडीद डाळीच्या या पापडांना खूप जास्त ऊन देखील लागत नाही आणि खूप जास्त ऊन जर का दिलं ना तर हे पापड लालसर देखील होतात आणि त्यामुळेच या पापडांना खूप जास्त ऊन इथे द्यायचं नाहीये. आता मी तुम्हाला काही पापड इथे तळून दाखवते. तर पापड तळताना सुद्धा लक्षात ठेवायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल जास्त गरम नको आहे. खूप कडकडीत तेल या पापडांना लागत नाही. हलकं तेल गरम करून घेतलं की लगेचच पापड कढईतून बाहेर काढायचा, म्हणजे कढईमध्ये जास्त वेळ जर का पापड राहिला ना तर तो लाल होतो. सांगितलेल्या परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्ही इथे मसाल्यांचं प्रमाण घ्या आणि अगदी परफेक्ट असे पहिल्याच प्रयत्नांमध्ये तुम्ही हे पापड बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूयाच, तोपर्यंत बाय बाय.